Ahmedabad येथील मेघानीनगर या ठिकाणी हा भीषण अपघात झाला आहे. मेघानीनगर हे ठिकाण खरं तर सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाच्या तब्बल 10 ते 12 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. एअर इंडियाचं विमान कोसळल्याची घटना समोर आली. विमानामध्ये तब्बल 242 प्रवासी बसले होते. हे विमान अहमदाबाद येथून लंडनला चाललं होतं. विमान नागरी वस्तीत कोसळलं, त्यामुळे परिसरात धुराचे लोट आणि आगीचे लोळ पाहायला मिळाले. या अपघातानंतर गुजरातमधील विमानसेवा सुद्धा विस्कळीत झाली. त्या ठिकाणी अहमदाबाद विमानतळ हे काही कालावधीसाठी बंद करण्यात आलं आहे. एअर इंडियाच्या AI 171 या प्रवासी विमानाचा अपघात झाला, ज्यामध्ये 242 प्रवासी होते. 242 प्रवाशांना घेऊन हे विमान अहमदाबादवरून लंडनला जात होतं. तसेच या 2 पायलटसह 12 क्रू सदस्य सुद्धा त्यामध्ये होते. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सीमेजवळच ही दुर्घटना घडली. तर या विमानाने अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच हे विमान त्या ठिकाणी कोसळलं. समोर 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावरतीच हे विमान कोसळलं. आता या अपघातामुळे विमानसेवेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. विमानसेवा त्या ठिकाणी खरं तर अहमदाबादमधली काही कालावधीसाठी बंद करण्यात आलेली आहे. धक्कादायक अशी ही घटना घडली आहे. खरं तर या घटनेने केवळ अहमदाबाद, गुजरातच नव्हे तर देशभरात या घटनेने आता हळहळ व्यक्त करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांनी नागरी विमान वाहतूक मंत्र्यांशी सुद्धा या संदर्भात चर्चा केलेली आहे.